नमस्कार, Viya marathीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टाच दुखीचं जे कारण असतं, बघा, हल्लीच्या काळामध्ये बऱ्याच जणांना टाचदुखीचा त्रास होत असतो. विशेषतः महिला वर्ग जो आहे तिशी नंतरच्या पुढं, आता तर हल्ली तरुणांना देखील टाचदुखीचा त्रास होऊ लागलेला आहे, पण महिलांना जास्त करून टाचदुखीचा त्रास होत असतो. तर मित्रांनो, आताच डॉक्टर एका गटाने टाचदुखीवर संशोधन केलं की कशामुळे नक्की टाच दुखते. तर त्यांनी काही ठराविक लोकांच्या ज्या सवयी असतात त्या सवयींचं निरीक्षण केलं आणि मग त्याने निष्कर्ष काढला की त्यामध्ये जे लोक उभं राहून पाणी पितात, ज्या लोकांना उभं राहून पाणी पिण्याची सवय आहे त्या लोकांना जास्त प्रमाणात टाचदुखीचा त्रास होत असतो, मग ते महिला असोत की पुरुष असोत. त्यानंतर त्यांनी अजून दुसरे कारण सांगितले, ते म्हणजे उंच टाचेची सँडल वापरणे, आपलं वाढलेलं वजन, व्यायामाचा अभाव, अशी अनेक कारणं त्यांनी सांगितली. पण त्यांनी प्रमुख कारण असं सांगितलं, जर तुम्हाला उभं राहून किंवा जी लोक उभं राहून पाणी पितात त्यांना टाचदुखीचा त्रास नव्वद टक्के होतो. म्हणून माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही उभं राहून पाणी पित असाल तर ती सवय आजपासून बंद करा आणि पाणी बसून आणि घोट घोट पाणी पिण्याची सवय लावा. यामुळे तुमची टाच तर दुखणारच नाही आणि सांधेदुखीचा जो त्रास आहे तो देखील तुम्हाला होणार नाही. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशा छोट्या छोट्या माहिती मिळवण्यासाठी, उपयुक्त टिप्स जाणून घेण्यासाठी Viya marathi channel subscribe करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळेल. सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद.